नमस्कार मैत्रिणींनो, Nandini Recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे मैत्रिणींनो. तर बघा मैत्रिणींनो, चला आज मी तुम्हाला काय दाखवत आहे. चला बघा, आज मी तुम्हाला साधी आणि सोपी मिक्स भाजी दाखवत आहे. त्याच भाजीला तरकारी भाजी म्हणतात. तर आज आपण तरकारी भाजी करणार आहोत. तर ती कशी करणार आहे मी ती तुम्हाला दाखवत आहे. तर त्या तरकारी भाजीसाठी आपण ही भाजी घेतलेली आहे. तर एक वांगं घेतलेलं आहे, हे डांगर घेतलेलं आहे, हे बटाटा आणि भेंडी, टमाटे आणि हे कारले आणि हे वांगं. तर आता ही तरकारी म्हणजे पाच याची भाजी करणार आहे, पाच भाज्यांची मिक्स भाजी. तर आता त्या भाज्यांसाठी मी हे सर्व कापून घेणार आहे. डांगर आणि डांगर, परत तुम्हाला सांगते बटाटा, भेंडी, टमाटे, कारले आणि वांगं एवढी भाजी कापून घेणार आहे. कशी करता येईल मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आज तरकारी भाजी करणार आहे, मिक्स भाजी आपण, साधी आणि सोपी, कारण ह्या महिन्यात ह्या पित्राच्या महिन्यात नेहमी तरकारी भाजी बनवतात. तर आज मी तुम्हाला तरकारी भाजी साधी आणि सोपी करणार आहोत. त्याच्यासाठी घेतलेला आहे मिरची आणि हळद आणि मीठ. तर ह्या बघा, ह्या पद्धतीने आपण साहित्य घेतलेलं आहे. तर आज आपण ही कशी भाजी बनवता मी तुम्हाला दाखवत आहे. त्या पद्धतीने तुम्ही खा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. उत्तम भाजी आपण कापून घेणार आहोत. तर चला मैत्रिणी, ही भाजी बघा, आता आपण हे सर्व चिरून घेतलेलं आहे. बटाटे, कारले आणि हे आपले वांगे आणि डांगर चक्की. आता याच्यामध्ये आपण पाणी टाकणार आहोत, कारण हे तुराट नाही लागून याचं तुराट पाणी निघू म्हणून याच्यात पाणी टाकू, तुराटपणा निघू म्हणून. आणि त्याच्यात थोडंसं मीठ टाकूया आणि हे पाण्यामध्ये असे ठेवूया. आता हे सर्व चिरून घेतलेलं आहे. आता त्याच्यानंतर बघा मैत्रिणींनो, आपण भेंडी वेगळी चिरलेली आहे, टमाटा वेगळे चिरलेला आहे आणि कढीपत्ता घेतलेला आहे. हे लाल तिखटचं तुम्हाला दाखवलंच आहे. तर आता बघा, ह्या पद्धतीने आपण सर्व सामान घेतलेलं आहे. आणि आता आपण ही तरकारी भाजी म्हणजे मिक्स भाजी बनवणार आहोत. तर ती कशी बनवणार ते आता मी तुम्हाला दाखवते लगेच. हे बघा मैत्रिणी, छान असं ही भाजी आपण त्या धुवून काढलेलं आहे, ते पाणी मीठ टाकलेलं आहे, ते काढून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण भेंड्या बी कापून धुवून घेतलेल्या आहे आणि याच्यामध्ये टमाटे बी आपण टाकणार आहोत. आता ही झालेली आहे आपली मिक्स भाजी.
हे बघा, अशी छान अशी मिक्स केलेलं आहे सर्व कापून. आता ही भाजी कशी बनवते ते त्याच्यासाठी मी पातेलं ठेवलेलं आहे. हे बघा, आपण गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे भाजी बनवण्यासाठी. तर सर्वात प्रथम आपण बघा त्याच्यामध्ये तेल टाकणार आहोत. मस्त असं तेल टाकलं आहे आता आपण. मैत्रिणी, आता आपण तेल टाकलेलं आहे पातेल्यामध्ये. तर आता आपण कढीपत्ता टाकणार आहोत. मस्त आता कढीपत्ता टाकला आहे. फोडणीला थोडेसे जिरे टाकायचे. हे बघा, जिरे टाकलेले आणि मस्तपैकी ह्याचा तरकारी भाजी म्हणजे मिक्स भाजी आपण बनवणार आहे. आता मग मस्त त्याला फोडणी बसत आहे कढीपत्त्याची. छान अशी फोडणी होत आहे. तडका कढीपत्त्याचा आणि जिऱ्याचा तडका आपण देणार आहे. मैत्रिणी, मस्त असा छान असा तडका झाला. आता आपण याच्यामध्ये हे टाकणार आहे मिरची पावडर. हे बघा, आपण मिरची पावडर टाकलेले आहे, थोडीशी हळद टाकलेले आहे, हे थोडं मीठ टाकलेले आहे. आता हे मस्त हलवून घेतलेलं आहे छान असं. त्याच्यामध्ये याला मिक्स भाजी टाकली, मस्त असे हलवून घ्यायचे छान असे, म्हणजे याला सगळं मीठ मिरचीचा चांगला तडका बसल्या जातो. खमंग अशी छान खायला अशी मस्त चमचमीत आणि झणझणीत अशी भाजी आज आपण बनवणार आहे. तर आजची मिक्स भाजी बघा, करून बघा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. पुढची रेसिपी मी लवकरच तुमच्यासाठी घेऊन येत आहे. तर आता हे बघा, छान असं तडका बसलेला आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकणार आहोत. हे बघा, छान असं पाणी टाकलं आहे. मस्तपैकी ही मिक्स भाजी शिजणार आहे. हे बघा, ह्या पद्धतीने बनवा, खायला इतकी छान लागते ना मिक्स भाजी. आणि या दिवसात बनवतात, पित्राच्या दिवसात अलबत मिक्स भाजी बनवतात, तिला तरकारी भाजी म्हटल्या जातं आणि आपण मिक्स भाजी म्हणतो. आता तर लग्नात बी मिक्स भाजी बनवल्या जाते, पण ही पित्राच्या दिवसामध्ये जे लोक पित्र वगैरे घालतात तर ते लोक ही भाजी अलबत बनवतात आणि त्याला तरकारी भाजी म्हणतात. तर ही दोन्ही बी बोलल्या जातं. तर आता ही भाजी आपली छान अशी बनत आहे. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवणार आहोत.
हे बघा, आता आपण हे झाकण काढून घेणार आहोत, कारण हे बघा भाजी अशी मस्त शिजत आहे, छान अशी शिजत आहे, मस्त तरी आले आहे, एकदम असं वाटतं किती खावा, अशी छान भाजी बनते. तर अशी भाजी बनवायची, खाऊन बघायचं, लाईक करा. आता याच्यावर आहे ना चांगली शिजलेली नाही अजून, अजून शिजते बारीक. तर गॅस थोडा आपण बारीक केला आहे, थोडा गॅस वाढून देऊया म्हणजे लवकरात लवकर शिजन. हे बघा मस्तपैकी छान असे. तर आता आज आपण तरकारी भाजी बनवली, खायला पौष्टिक असते, मिक्स भाजी आरोग्याला चांगली असते. तर आज आपण आरोग्याविषयी चांगली मिक्स भाजी तरकारी भाजी बनवलेली आहे. आता ही उकळत आहे, थोडी शिजायची बाकी आहे. परत एकदा हलवून घेऊया आणि झाकण ठेवूया. हे बघा अजून काही शिजलेले नाही, थोडी थोडी शिजलेली आहे. हे बघा या पद्धतीने आता मस्त हलवून घेऊ, झाकण ठेवून देऊया. चला बघू आता आपण झाकण काढून आपली तरकारी भाजी शिजली का नाही मिक्स. अरे वा, एकदम छान अशी भाजी मस्त आपली शिजत आहे, एकदम भारी. बाई हा काय प्रकार आहे, हा मिक्स भाजीचा प्रकार आहे बाई. हे बघा आता आपली भाजी छान शिजत आहे, मस्त शिजत आहे बाई आपली भाजी. बघा मैत्रिणी एकदम छान शिजत आहे. आता हे 5 भाज्याचा आपला प्रकार मस्तपैकी छान होत आहे. हे बघा अजून कारले राहिले, बटाटे थोडेसे राहिलेले, बाकी छान असे मिक्स भाजी राहिलेली. आता मस्तपैकी शिजते अशी गदा गदा गदा. हे बघा कशी गदा गदा मस्त शिजते, छान अर्क होत आपल्याला आहे. पौष्टिक भाजी अशी मस्त आपण बनवलेली आहे. तर आता आपण झाकण परत ठेवून देऊया तयार होईपर्यंत. चला मैत्रिणींनो आपण परत बघू झाली का आपली भाजी. अरे वा, एकदम मस्तपैकी चमचमीत आणि झणझणीत भाजी छान अशी हलवून घेऊया. तर आपली तरकारी भाजी तयार झालेली आहे. हे बघा खमंग अशी मस्त अशी छान अशी तरकारी भाजी तयार झाली.
हे बघा, या पद्धतीने तुम्ही बनवा, खा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. अशी चांगली गरा गरा हलवून घ्यायची, म्हणजे काय होतं, जे शिजलेलं ते राहिलेलं मस्त अशी. हे बघा, किती छान अशी भाजी आपली तयार झालेली आहे. आता आपण काढून घेऊया. तरकारी भाजी म्हणजे मिक्स भाजी आपली तयार झाली. हे बघा मैत्रिणी, छान अशी आपली तरकारी भाजी तयार झालेली आहे. ह्या पद्धतीने तुम्ही करा, खा आणि इतरांना करून घाला. पोळीबरोबर खा, बाजरीच्या भाकरीबरोबर खा आणि पित्रामध्ये तर अलबत ही भाजी करावाच लागते. तर मैत्रिणी बघा, आज आपण तरकारी भाजी कशा पद्धतीने केली, कशी केली मी तुम्हाला दाखवले आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. लवकरात मी दुसरं रेसिपी घेऊन येत आहे. एकदम छान अशी बघा मी बनवली आहे. ह्या पद्धतीने तुम्ही करा, खा. माझे चॅनल बघा मैत्रिणींनो, माझ्या रेसिप्या लाईक करा जा, सबस्क्राईब करा जा. हे बघा, ह्या पद्धतीने मी बनवली तरकारी भाजी म्हणजे मिक्स भाजी, साधी आणि सोपी. मैत्रिणी, चला दुसऱ्या रेसिपीत लवकर मी तुम्हाला रेसिपी घेऊन येते, भेटत आहे. धन्यवाद मैत्रिणींनो, माझी रेसिपी बघितल्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद करत आहे. मैत्रिणींनो, बघा माझी रेसिपी.